नमस्कार, आपण पाहत आहात S B N Marathi आणि मी वैष्णवी जाधव. एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर.
हेडलाईन्स प्रायोजक Seva Sadan lifeline super speciality hospital. जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
हेडलाईन प्रायोजक आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक. आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.
राज्यभरात अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस, अनेक ठिकाणी रस्ते वाहतूक ठप्प, तर कोल्हापुरात पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ होऊन बंधारे गेले पाण्याखाली. विधानसभेसाठी वंचित बहुजन आघाडीला सोबत घेण्यासाठी काँग्रेसचे प्रयत्न सुरू. येत्या तीन जुलैला वंचित सोबत होणार बैठक.
वंचित आघाड़ी के लिए हम खुले, we are open, we are open on the discussion. यहाँ कोई uh, बिल्कुल पॉजिटिव भूमिका है, पर डिपेंड करता है कि वो उसको कैसे स्वीकार करते हैं. प्रकाश अंबेडकर जी उनकी उनके ऊपर डिपेंड करता है. कांग्रेस की ओर से we are positive और अगर वो रिस्पांस देते हैं तो निश्चित तौर पर बात करने के लिए हम हम तैयार हैं. डिटेल डिस्कशन होने के बाद ही तय हो सकता है कि इसमें क्या अंतिम फैसला होगा, पर we are open for discussion with Vanchit Aghadi also.
विधानसभा अधिवेशनात जयंत पाटील व सदाभाऊ खोत एकत्र बोलत असतानाचा फोटो सोशल मीडियावर व्हायरल, उलटसुलट चर्चेला उधाण. जलसंधारणासाठी स्वच्छता अभियानाप्रमाणे जनआंदोलन उभं करावं, पंतप्रधान नरेंद्र मोदींचं मन की बातद्वारे जनतेला आवाहन. सांगलीत ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर आह साळुंके यांचा अमृत महोत्सवी सोहळा संपन्न. देशात जाती, धर्म, स्त्री पुरुष असमानता या विषमतेने थैमान घातलं आहे. भाषातज्ञ पद्मश्री गणेश देवी. पहिल्याच पावसाने केली सरकारची पोलखोल, अनेक ठिकाणी चिखलाचं साम्राज्य. ठाण्यात अर्ध्या फुटानं रस्ता खचला तर आजऱ्यात पहिल्याच पावसात रस्ता गेला खड्ड्यात. दंगल फेम अभिनेत्री झायरा वसीमचा बॉलिवूडला अलविदा. अवघ्या अठराव्या वर्षी आणि पाच वर्षाच्या बॉलिवूड करिअरनंतर सिनेसृष्टीतून संन्यास घेण्याचा निर्णय.
मैं बोलती हूँ, अभी भी बोलूँगी कि फेम नहीं लगता है मुझे, प्यार लगता है. So many people come and tell me they love my work and they want to click pictures with me and they loved it and मैं I feel very loved. बिल्कुल भी नहीं, मेरा कोई शौक नहीं था, कभी भी नहीं सोचा भी नहीं था कभी एक्टिंग करूँगी. अचानक से I think destiny थी मेरे लिए कि मेरी किस्मत में ही लिखा था और वही हुआ मेरे साथ. जो मैं देखती आई हूँ विमेन एम्पावरमेंट का तो पता नहीं. इनफैक्ट मैं कल एक इंटरव्यू दे रही थी और उसमें कहीं किसी ने बोला कि अब लड़कियों को रेसलिंग सीखनी चाहिए for their own safety. I think this is very sad कि हमें अपनी प्रोटेक्शन के लिए रेसलिंग सीखनी पड़ रही है. हम एक ऐसे माहौल में रह रहे हैं, हम ऐसे लोगों के बीच में रह रहे हैं जहां हमें अपने आप को प्रोटेक्ट करने के लिए रेसलिंग सीखनी पड़ रही है. Why don't we just go and teach them? Why don't we tell them कि हम उनको क्यों नहीं एजुकेट कर रहे, कि ऐसी सिचुएशन क्यों बने? सो I hope हम ये एक चेंज अपने में ला सके, खुद में ला सके कि हम एक ऐसी सोसाइटी बनाएं जहाँ लड़कियों के लिए रहना सेफ हो और वो you know they live happily rather than being safe, they should live happily. तो वो एक थॉट है. I hope कि हम लोग इसमें।
माऊलींची पालखी खंडेरायाच्या भेटीला. जेजुरीमध्ये शैव आणि वैष्णव भक्तांचा मिलाप. एळकोट एळकोट जय मल्हारच्या जयघोषाने दुमदुमला परिसर. यापुढे विद्यार्थ्यांची पाच ते सात दिवसात जात पडताळणी. मराठा समाजातील विद्यार्थ्यांना जात पडताळणी दाखल्याची आवश्यकता नाही, मंत्री सुरेश भाऊ खाडे.
आणि त्यांनी सांगितलं की आम्ही फास्ट ट्रॅकवर काम करतो आहे आणि आम्ही त्यात वाढवतो आहे, पण कुठल्याही मुलाला जातीच्या दाखल्यामुळं किंवा त्याच्या व्हॅलिडिटीमुळं तर त्याला अडथळा होणार नाही दक्षता आम्ही घेतलेले आहे. मी त्यांना आज टाईम बाउंडेड काम सांगितलं आहे. जे प्रकरण आपल्याकडे येईल ते प्रकरण त्याचा निर्णय आपण पाच ते सात दिवसात आपण करायचा आहे. जर ओके असेल तर त्याला सर्टिफिकेट सात दिवसात मिळालं पाहिजे, ओके नसेल तर काय कमतरता आहे ही त्याला कळली पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून आम्ही आज आदेश दिलेले आहेत. आणि निश्चितच आता जवळजवळ त्यांचा रिपोर्ट मला आला की काल तिने साडेचारशे प्रकरणं काढली.
घरटं बांधून नाचायला गायला लावणारा पक्ष्यांचा प्रेम ऋतू पावसाळा. एसबीएनचे प्रतिनिधी संदीप नाझरे यांचा स्पेशल रिपोर्ट.